England दौऱ्यासाठी टीम इंडियाची धुरा शैलीदार फलंदाज शुभमन गिलकडे सोपवण्यात आली आहे. विराट आणि रोहितच्या निवृत्तीनंतर त्यांचा वारसदार कोण याचं उत्तर bcciच्या बैठकीत देण्यात आलंय. शुभमन गिल टीम इंडियाचा पुढचा कसोटी कर्णधार असेल तर rishabh pant उपकर्णधार असणार आहे. याबद्दल आज पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. विराट निवृत्त झाल्यावर फलंदाजीच्या क्रमाबद्दल चर्चा सुरू झाली आहे. खास करून विराटच्या चौथ्या क्रमांकावर कोण खेळणार याची उत्सुकता आहे. कर्णधार गिल आणि प्रशिक्षक gautam gambhir यांच्याकडे हा निर्णय सोपवण्यात आलाय. तर वेगवान गोलंदाज बुमराह देखील सर्व पाच कसोटी खेळू शकणार नाहीये. आयपीएलचं मैदान गाजवणाऱ्या साई सुदर्शनला संघामध्ये स्थान मिळालंय. तर रणजी मोसमात दमदार कामगिरी करणाऱ्या karun nairनेही संघात कमबॅक केलाय. दुखापतग्रस्त mohammad shami इंग्लंड दौऱ्यावर जाऊ शकणार नाही. abhimanyu easwaran, nitish kumar reddyलाही संधी मिळाली आहे. तर shreyas iyer, sarfaraz khan आणि harshit rana यांना मात्र संघाबाहेरच राहावं लागलं.
अजित, विजय साळवी, ABP Majha. खरं तर तू उत्तर the less, पण मला मराठीत जर उत्तर द्यायला असेल तर काय आव्हानं होती ही टीम निवडताना, कारण खूप ट्रान्झिशन पाहायला मिळत आहे आणि गिल हा एकच ऑप्शन होता का या निवडीसाठी कर्णधाराचा?
I mean honestly आम्ही युनॅनिमस होतो त्या डिसिजनवर. एकच ऑप्शन, सगळे ऑप्शन्स तुम्ही बघता की you still look at all possible options की आहेत का दुसरे कॅन्डिडेट्स, कारण it's a big job, it's a big transition, two of your big players retiring. So नाही, but we are all we are all confident that he is the guy to take us forward, and hopefully in time that that proves it. So no, I, I think he's a terrific player, and uh, like I said, we are all very hopeful.
याच बातमीसोबत बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर आणखी काही घडामोडींचा आढावा घ्यायचा आहे. पाहत रहा ABP Majha.